तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 लोकमतवर मुलुख महाराष्ट्र. तौक्ते चक्रीवादळानं मुंबईमध्ये अनेक झाडं कोसळल्याच्या घटना घडल्या. यातल्या काही घटनांमध्ये अनेकांचा जीव गेल्याचं सुद्धा समोर आलं. अशीच एक घटना मालाड परिसरामध्ये घडली आणि त्याचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. अत्यंत दुर्दैवी ही घटना, ज्यात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. मालाड पूर्वेतल्या दुचाकी वाहनावरून जात असताना झाडाची फांदी कोसळून एका तरुणाचा मृत्यू झाला. राजकुमार जयस्वाल असं या तरुणाचं नाव आहे. दुर्घटनेत दुचाकीवरील जयस्वाल यांच्या डोक्यावरील हेल्मेटचे सुद्धा चक्क दोन तुकडे झाले. या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला असून अंगाचा थरकाप उडवणारे हे दृश्य आहे. अशीच एक घटना विक्रोळी पार्कसाईट पोलीस ठाण्याच्या समोर घडली. यावेळी सुदैवानं हे झाड कोसळत असताना इथून जाणारी एक महिला अगदी थोडक्यात बचावली. आणि यानंतरची बातमी आहे रिलायन्स फाउंडेशननं केलेल्या एका महत्त्वाच्या कामाची. कोरोनाच्या संकट काळामध्ये रिलायन्स फाउंडेशननं आतापर्यंत अनेक वेळा पुढाकार घेऊन मदतीचा हात दिला. आता तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर सुद्धा रिलायन्स फाउंडेशननं कंबर कसली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांना मोठा संसर्गाचा धोका एका बाजूला व्यक्त होत असताना रिलायन्स फाउंडेशननं सुद्धा राज्य सरकारच्या आवाहनाच्या नंतर त्या दृष्टीनं प्रयत्नांची शर्थ सुरू केलेली आहे. मुंबईमध्ये लहान मुलांसाठीचं एक स्पेशल हॉस्पिटल सुद्धा उभं केलं जात आहे.
Our responsibility.
Reliance फाउंडेशननं खास लहान मुलांसाठीचं 650 बेडचं hospital मुंबईतल्या वरळीतल्या
Today, I reiterate as a chairperson of Reliance Foundation.
NSCI मध्ये सुरू केलंय. यात 100 बेड हे लक्षणं नसलेल्या रुग्णांसाठी असतील, तर लहान मुलांसाठी 20 ICU बेडची सुविधा सुद्धा इथं उपलब्ध केली आहे. यासाठी तज्ज्ञ डॉक्टर, पॅरामेडिकल स्टाफ, फ्रंटलाईन वर्करसह अत्याधुनिक अशा यंत्रसामुग्रीनं हे हॉस्पिटल सज्ज करण्यात आलंय. हॉस्पिटलसाठीचा संपूर्ण खर्च रिलायन्स फाउंडेशन उचलणार आहे. देशावरच्या कोरोना संकटात रिलायन्स फाउंडेशन सर्वतोपरी मदत करणार असून प्रत्येक जीव वाचवण्यासाठी जे योगदान द्यावं लागेल ते देण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचं रिलायन्स फाउंडेशनच्या संस्थापिका नीता अंबानींनी म्हटलंय.